Nande पुण्याहून आले. आपल्यासमोर आज नुकत्याच प्रकाशित झालेल्या भावतरंग या काव्यसंग्रहातील स्वरचित कविता सादर करते. आपण सर्व जाणता की पूर्वी होती एकत्र कुटुंब पद्धती आणि ती नंतर विभक्त कुटुंब पद्धती सुरू झाली. परंतु एक प्रश्न मला पडतो की विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये सुद्धा खरंच माणसं एका कुटुंबात एकत्र राहतात का? आणि ही व्यथा मी या कवितेतून मांडली आहे. हा प्रश्न आहे. कवितेचं शीर्षक आहे जमतेच बुवा कसे. बसून एका मैफिलीत मौन राहण्यासारखे, बसून एका मैफिलीत मौन राहण्यासारखे, पाहुणी चंद्राचे सौंदर्य त्याला गौण लेखण्यासारखे, पाहुणी चंद्राचे सौंदर्य त्याला गौण लेखण्यासारखे. एका घरात राहूनही एका घरात राहूनही एकमेकांकडे पाहून न पाहण्यासारखे, जमतेच बुवा कसे असे वागणे जवळ राहून न राहण्यासारखे, जमतेच बुवा कसे वागणे जवळ राहून न राहण्यासारखे. मंदिरात जाऊन देवाला फुल न वाहण्यासारखे, मंदिरात जाऊन देवाला फुल न वाहण्यासारखे, ध्यानस्थ राहून ईश्वराशी गुज न साधण्यासारखे, जमतेच बुवा कसे जवळ राहून न राहण्यासारखे. समुद्रतीरी डुंबून मनसोक्त, समुद्रतीरी डुंबून मनसोक्त, पोहून न पोहण्यासारखे, भिजुनी पावसात नखशिकांत कोरडे राहण्यासारखे, भिजुनी पावसात नखशिकांत कोरडे राहण्यासारखे, जमतेच बुवा कसे वागणे जवळ राहून न राहण्यासारखे. जेवून पक्वान्ने पोटभर, जेवून पक्वान्ने पोटभर उपाशी राहण्यासारखे, स्वर्गीय आनंदात राहूनही सुखालाच न भेटण्यासारखे, जमतेच बुवा कसे जवळ राहून न राहण्यासारखे. धन्यवाद.